मागच्या वेळेपेक्षा यावेळेस टोमॅटो जास्त आलेले आहे, फक्त एवढंच पिकलेले नाही आणि जास्त दिवस अजून ठेवले असते ना तर पिकले पण असते, कारण की हे दोन पिकलेले आहे म्हणून. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. गणपती बाप्पाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि सकाळचे 9 वाजलेले आहे. माझं आवरून झालं, इवन परीचं पण लवकरच आवरून झालं. नॉर्मली सुट्ट्या चालू आहे तर कसं एकदा आरामशीर उठायचं आणि मग ब्रेकफास्ट करायचा, मग आंघोळ करायची. पण आता माहिती गणपती बाप्पा आले, सकाळी उठली, तिचं तिचं तिने तिचं आवरलं आणि छान असा ड्रेस घातलेला आहे तिने. <laughs> आणि आता आम्ही दोघी थोड्या वेळात आरती करणार आहोत. सकाळची आरती सकाळीच लवकर झाली पाहिजे. आणि आपण बघतो गणपती बाप्पा जिथे बसलेले असतात तर तिथे झाडू वगैरे मारते, पण व्हॅक्यूम क्लिनरने हे मी जस्ट क्लीन करून घेते, कार्पेट वगैरे आहे ना, तर बाकीचं तर सगळं आवरून झालेलं आहे माझं. तर किचनचं पण आवरून झालेलं आहे आणि इतकं छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय सकाळी सकाळी. आणि सकाळीच भरपूर पाऊस येऊन गेला आणि आत्ता ऑगस्ट महिना ऑलमोस्ट संपत आलेला आहे. आज 28 तारीख आहे आणि सप्टेंबर जेव्हापासून सप्टेंबर स्टार्ट होतो ना महिना, तर त्याच्यामध्ये असंच वातावरण असतं, कडक ऊन अजिबात नाही राहत, फक्त ढगाळलेलं वातावरण, पाऊस. ऑक्टोबरपासून थंडी वाढायला सुरुवात होते. आता 1-1.5 महिन्यामध्ये थंडीसुद्धा पडायला सुरुवात होणार, ते पण एकदम डेंजर थंडी. तर चला आता आपण अगोदर आरती करून घेऊ आणि आज दिवसभराचं जे असणार आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. परी अगरबत्ती लावते. आपण लहान मुलांच्या समोर असं देवाचं किंवा आपण आपल्या जी संस्कृती दाखवतो ना, तर ते बघून परी आणि बेलासुद्धा शिकतात. कारण की बघा, मला आहे ना परीला सांगायची पण गरज आज पडली नाही का लवकर उठ, सगळं आवर. तिने मला बघितलं आज मला सगळं आवरायचं आहे, आरती करायची आहे, पण ती पण लगेच उठली, आवरलं तिने तिचं. तर याच गोष्टी असतात, आपण जेव्हा मुलांसमोर करतो ना तर त्या गोष्टी शिकतात त्या. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगीण सुंदर उशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव. बाहेर किती सुंदर वातावरण झालं आणि तुम्हाला सांगितलं सकाळीच पाऊस येऊन गेला, तरी 1-2 तास पाऊस होता आणि आता थांबलेला आहे. शांतता आहे एकदम. सगळे लोक गेले असतील ऑफिसला. आरती झाली, आता नाश्त्याची तयारी. नाश्त्यामध्ये मी बनवत आहे उपमा. आणि नाश्त्याला काय बनवायचं हा पण एक प्रश्न पडतो.
उपमा झालेला आहे आणि आम्हाला असा थोडासा ओला ओला आवडतो. मी 2-3 वेळेससुद्धा या अगोदर तुम्हाला सांगितलं असेल. आणि आता चहा ठेवते. नाश्ता करून झाला आणि आता चहा घेते. आणि हा 15-20 हा म्हणजे हा जो टाईम असतो ना 15-20 मिनिट हा माझा टाईम असतो. मी मस्त मांडी घालून चहा घेते आणि मग विचार करते का काय करायचं आहे, म्हणजे स्वयंपाकाला काय बनवायचं आहे, घरातली कोणते कोणते कामं जे आवरायचे आहे ते विचार करते आणि मग बाहेरची जी कामं आहे ते बघते आणि रिमाइंडर लावून ठेवते. कधी कधी विसरायला होतं म्हणून रिमाइंडर लावून ठेवलं ना तर मग लगेच बरं पडतं. आणि बेलाची पण अपॉइंटमेंट घेतलेली आहे, डेंटिस्टकडे जायचं आहे. तुम्हाला सांगितले 6-6 महिन्याने डेंटिस्टची अपॉइंटमेंट घेतो आणि चेक करून घेतो. आणि दातांची काळजी घेणं पण खूप गरजेचं आहे, स्पेशली लहान मुलांसाठी. आपण काय करतो, म्हणजे मुलं लहान आहे माहिती आहे, आपण चॉकलेट्स खातात, मुलं गोड खूप खातात, पण मग कधी कधी आहे ना त्यांच्या दातांकडे लक्ष देत नाही, ते व्यवस्थित ब्रश करत आहे की नाही, किंवा त्यांचे दात लवकर त्यांच्या दातांमध्ये कॅव्हिटी लवकर होऊ नये म्हणून आहे ना आपण सुद्धा थोडीफार काळजी घेतली पाहिजे. म्हणून मग परिबेलाला मी सांगते 2 वेळेस तुम्ही ब्रश चांगला करायचा आणि टाईम लावा तुम्ही ब्रश करताना, म्हणजे ते टाईम लावला तर 2-3 मिनिटांमध्ये चांगला ब्रश करतात ते. आणि अगोदर डेंटिस्टने सांगितलेच आहे कसा कसा चांगला ब्रश करायचा, तर मग तसं त्या दोघी करतात. आणि मग 6-6 महिन्याने चेक करून आणते. आपल्यासाठी पण तेवढं बरं आहे, कारण की पूर्ण आयुष्य बाकी असतं मुलांचं आणि मग दातांचं हे झालं तर मग प्रॉब्लेम नको व्हायला, म्हणून मग मी आणि मनोज त्याची काळजी घेतो खूप. चला आता चहा घेते आणि घरातली जी कामं आहे पटापट आवरून घेते.
लंबोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने.
किचनमध्ये आले मी आणि थोडंसं आवरून झालं माझं आणि 10:30 झालेले आहे. विचार करत होते काय बनवायचं, तर राजमा होता तर म्हटलं राजमा राईस बनवते आणि एक पालकची चटणी बनवते. तर ती पालकची चटणी राजमा राईससोबत खूप छान लागते. आणि थोडंसं तुपाची फोडणी वगैरे, जिरे आणि तेजपत्ता टाकून राईस बनवेल मी, बासमती राईस. आणि काय केलेलं आहे मी, राजमा ना नेहमी असा रात्री भिजवून ठेवायचा मग बनवायचं. कधी कधी असं आपल्याला होतं ना कडधान्य रात्री भिजवलेली असला तर दुसऱ्या दिवशी आपण लगेच बनवतो, तर मी तसं करत नाही. मी मग काय करते, अर्धा तासाने एकदम कडक गरम पाण्यामध्ये किंवा 5 मिनटं असा राजमा मी 5 मिनटं आता हा भांड्यात ठेवला आणि गॅस चालू केला 5 मिनटं आणि त्या कडक गरम पाण्यामध्ये राजमा लगेचच भिजतो आणि लगेच मग कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या आपण घेऊ शकतो. असं मी छोलेच्या बाबतीत पण करते, चण्याच्या बाबतीत पण करते. जर भिजवलेले नसले कडधान्य रात्री तरी चालतं, काही हरकत नाही. आता बघा हे झालेलं आहे, आता जाऊन दाखवते. 5 मिनटं गॅस चालू ठेवला मी आणि एकदम तुम्हाला दिसत असेल किती गरम पाणी झालेलं आहे. राजमा हा अर्धा तासामध्ये भिजणार आणि लगेच मी कुकरमध्ये शिट्ट्या घेऊन घेणार.
अर्धा तासामध्येच बघू शकता तुम्ही राजमा मस्त भिजलेला आहे. आता मी कुकरमध्ये लावते याला. 4 विसल्स घेतले मी. ते बघा राजमा शिजलेला आहे आणि इथे आता मसाला तयार करते आणि इथे राईस झालेला आहे. जेवण झालं, किचनचं लगेचच आवरून घेतलं. संध्याकाळच्या नॉर्मली आपण काय करतो, संध्याकाळी जेवणाची तयारी काय करायची किंवा दुपारी जे बनवतो ते संध्याकाळी आपण ठरवतो, पण त्याच्या दुसऱ्या दिवशी अजून काय बनवायचं तर विचार पडतो. आणि जर त्यामध्ये आपल्याला डोसा आणि इडली बनवायची असेल तर मग त्याच्यासाठी तर वेळ लागतो, तुम्हाला माहिती आहे. तर नेहमी मी डोसा आणि इडली बनवत असते आणि हे जे दिवसभराच्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना, मी नॉर्मली दाखवत नाही, पण त्याच्या मागे प्लॅनिंग खूप असतं, स्पेशली जेवणाच्या बाबतीत याच्यासाठी, कारण की परी, बेलाला आणि मनोजला एकदम हेल्दी जेवण खायला मिळावं किंवा तुम्हाला माहिती आहे या गोष्टींकडे मी पहिल्यापासून खूप खूप लक्ष देते. पूर्ण पोटभर जेवण असावं, हेल्दी असावं, घरातलं बनवलेलं असावं आणि मी पहिल्यापासून तुमच्यासोबत त्या शेअर केलेल्या आहेत. पण आत्ता तुम्हाला माहिती आहे इडलीचं पीठ बर करायचं तर मग त्याला भिजवा, मग ग्राइंड करा, मग त्याला फर्मेंट करा. तर मग फर्मेंट करण्यासाठी पण 6-7 तास लागतात. तर मी 3:1 प्रमाण घेतलेलं आहे. 3 कप मी हे इडली राईस घेतलेले आहे. इथे अनम ब्रँड मिळतो, तर त्याचा मी हे 3 कप वाटी घेतलेला आहे तांदळाचे आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्येच थोडेसे ना मी मेथी दाणे टाकलेले आहे आणि थोडेसे पोहे आणि मेथी दाणे टाकल्यामुळे काय होतं, स्पेशली इडली फ्लफी होते, कलर पण छान येतो आणि डोसा पण एकदम असा खुसखुशीत होतो आणि फर्मेंट होण्यासाठी सुद्धा हेल्प होते. आता हे काय करणार, 3-4 पाण्याने स्वच्छ धुणार आणि आता 1:15 झालेला आहे, तर संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत हे भिजवणार आणि त्यानंतर लगेच ग्राइंड करून मी फर्मेंट करण्यासाठी ठेवणार आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत खूप छान फर्मेंट होतं. तर मला भरपूर जण विचारतात कोमलताई प्रमाण काय घेतलेलं आहे, तर 3 कप जर तांदूळ घेत असाल तर 1 कप उडदाची डाळ, त्याच्यामध्ये थोडेसे दाणे मेथीचे आणि थोडे एवढेसे असे पोहे. चला आता हे करून घेते मी आणि अजून बाकीचे काम. झाडाला भरपूर टोमॅटोज आलेले आहे आणि फायनली हे जे टोमॅटोज तुम्हाला दिसत आहे पिकलेले आहेत, नाही तर ते पिकतच नव्हते आणि का बरं पिकत नाही काही समजलंच नाही. आणि यावर्षीचं वातावरण ठीक होतं, म्हणजे काय खूप जास्त असं उन्हाळा वगैरे नव्हता, होता पण मग 15 एक दिवस असेल, पण एवढं काय नसेल. पण हे बघा 2 पिकलेले आहेत, पण मी हे तोडून घेणार आहे कारण की तुम्हाला माहिती आहे उंदीर आहे एक आणि हे टोमॅटो सगळं खाऊन घेतो, म्हणून मग आता हे सगळे तोडून घेणार मी. आणि हे कच्चे टोमॅटोचा ठेचा पण करता येतो आणि हे पिकलेले आहे, हे थोडेफार नंतर यूज करता येईल. आणि हे जेवढे आहे ना आता हे सगळे कट करून घेते, म्हणजे हे किती आहे 5, 7, 8 टोमॅटोज आलेले आहे. आणि आता यानंतर मला वाटत नाही का टोमॅटोज येणार का काय, बघूया चला.
हे आहे सूर्यफुलाचं झाड आणि आपण फक्त सीड्स लावल्या होत्या आणि तुम्ही बघू शकता केवढं मोठं झाड झालेलं आहे आणि आता फुलं सुद्धा येणार सूर्यफुलाचे. बघा काही दिवसानंतर बघा इथे, परत या साईडला बघा, या साईडला, त्यानंतर तिथे सुद्धा आहे, इथे पण आहे. चांगलं वाटतं जेव्हा आपण यांना एवढे झाडं वगैरे लावतो, काळजी घेतो. पण काय करणार, एवढी काळजी घेऊन तुम्हाला मी खूप वेळेस सांगितलेलं आहे का वातावरण इतकं खराब असताना काळजी घेऊन काहीच उपयोग होत नाही, सगळं नुकसान होऊन जातं. आणि तरी पण आहे ना हे सूर्यफुलाचं झाड एवढं मोठं झालेलं मी तुम्हाला दाखवलंच नाही, पण आता त्याला काही दिवसानंतर फुलंसुद्धा येणार आणि ते दाखवेन मी तुम्हाला. तर चला आता घरात जाते मी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. मागच्या वेळेपेक्षा यावेळेस टोमॅटो जास्त आलेले आहे, फक्त एवढंच पिकलेले नाही आणि जास्त दिवस अजून ठेवले असते ना तर पिकले पण असते, कारण की हे दोन पिकलेले आहे म्हणून. तर पण नंतर तुम्हाला माहिती जास्त दिवस ठेवले ना तर मग परत ते उंदीर आहे ते खाऊन जातात. आणि असेच मागच्या वेळेस पण तुम्हाला मी सांगितलं असेच भरपूर आहे ना टोमॅटो आले होते आणि मग मी बघते तर ते सगळे खाल्लेले होते, म्हणून मग आता म्हटलं जाऊ दे तोडून घेते आणि नंतर मग ठेवल्या ठेवल्या पिकू पण शकतात. आणि ठेचा पण होतो, याचा ठेचा पण मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि तो ठेचा पण खूप सुंदर होतो. आणि सूर्यफूल लवकरच येईल, दाखवेन मी तुम्हाला, भरपूर आहे. दुपारचे झालेले आहे 3:30 आणि 3:30 वाजलेले जे ते आहे, तरी पण असं वाटतं संध्याकाळचे 6-7 वाजलेले असतील, कारण की वातावरणच असं ढगाळलेलं आहे आणि सकाळी पाऊस पण येऊन गेला, तुम्हाला मी सांगितलं आणि दाखवलं सुद्धा. आणि आता मी चालली आहे परिबेलाला गार्डनमध्ये घेऊन. त्याचं कारण हे का वातावरण चांगलं आहे, ढगाळलेलं वातावरण आहे आणि गार्डनमध्ये त्यांना चांगलं खेळता येईल, जास्त वेळ खेळता येईल. आता 3:30 झालेले आहे तर 5पर्यंत तरी त्या दोघी खेळतील 1.5 तास आणि दमल्यानंतर रात्री लवकर झोपतील. सुट्ट्या आहे तर मग गार्डनमध्ये जास्तीत जास्त मी त्यांना घेऊन जाते खेळण्यासाठी, कारण की एकदा स्कूल सुरू झाली आणि त्यामध्ये थंडी तर अजिबात बाहेर निघणं होत नाही आणि गार्डनमध्ये खेळणं तर मला आमचीच गोष्ट. 6-7 महिने गार्डनमध्ये घेऊन जाता येत नाही, फक्त हे समरचे 3 महिने आहे, त्याच्यामध्ये पण आमचं एवढं बाहेर ट्रॅव्हल झालं तेव्हा पण पॉसिबल नाही झालं, पण जेव्हा पॉसिबल होतं तेव्हा मी ना घेऊन जाते. आणि त्या दोघी पण एकदम खुश आहे, सायकल घेऊनच निघाल्या त्या दोघी, तुम्हाला दाखवते. चल हा चल, कोण नाही आहे. बेला परी गेली पुढे आणि बेला बरोबर आहे ना काय म्हणजे गाड्या चेक करते येते का नाही गाडी, आणि नंतर मग सायकल चालवते. हॅलो, काय बघा बेला.
गार्डनमध्ये येऊन बसलेले आहे मी. हलकंसं ऊन आले, परिबेला इथे खेळत आहे. हे बघा, कोणीच नाही गार्डनमध्ये. आणि काल कमेंट्स आले होते, जेव्हा मी अगोदर आरती केली आणि नैवेद्य दाखवला, तर काही कमेंट्स असे आले का कोमल अगोदर आहे ना तू नैवेद्य दाखवायचा आणि मग आरती करायचा. ॲक्च्युली पहिल्यापासून आमच्या घरात तसंच करतात आणि गुरुजींना पण मी विचारलं होतं, तर गुरुजींनी मला ते सांगितलं होतं की अगोदर आरती करून घ्यायची आणि मग नैवेद्य दाखवायचा असतो. पण काही ठिकाणी करतात तसं, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते ना. तर मग आमच्या घरात जसं करता म्हणून मी तसं करते, पण माझ्यासारखंच भरपूर जण करतात. मग त्यांचे पण कमेंट्स आले नाही आमच्या घरात पण असंच करतात, अगोदर ना आरती करून घेतात मग नैवेद्य करतात. ठीक आहे, पण मला असे सजेशन्स आवडतात कारण की प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. मग त्यांना असं वाटलं सजेशन्स देऊ, पण मग काही लोकांकडे वेगळीसुद्धा पद्धत असू शकते. आणि येऊन मला पाऊण तास झालेला आहे आणि 15 मिनिटात आता मी निघणार. आणि या दोघी पण खेळतील, दमतील, म्हणजे रात्री लवकर झोपणं होईल यांचं, नाही तर मग आता सुट्ट्या चालू आहे तर 10 10:30 वाजता झोपायला दोघींना. आणि थोडंसं खेळलं पण पाहिजे मुलांनी, थोडी ॲक्टिव्हिटी तर पाहिजे घरात. तर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करतात, पण घरात वेगळी ॲक्टिव्हिटी करणं, तेच गार्डनमध्ये किंवा बाहेर करणं, तर यामध्ये फरक आहे. म्हणजे बाहेर आल्यानंतर सायकलिंग पण होती त्यांची आणि गार्डनमध्ये सुद्धा खेळणं होतं.
I don't like sand. I don't like sand.
भयंकर पाऊस पडतोय, हे बघा, इतका भयंकर पाऊस. आता 15 मिनिटापूर्वी नाही, 5 मिनिटापूर्वी नॉर्मल वातावरण होतं आणि बघा हलकंसं ऊन पण आहे आणि पाऊस पण जबरदस्त आहे. इथे कधी काही होऊ शकतं, वातावरणाचं तर काही सांगू शकत नाही. बरं ऍटलिस्ट यांना गाड्या क्लीन होऊन जातील, तर धूळ बसली होती त्यावर. ही रांगोळी पूर्ण आहे ना आता ओली झाली. परिबेलाला गार्डन मधून आणलं, त्यानंतर मग थोडी कामं होती बाहेरची ती केली, मग आलो. संध्याकाळची आरती झाली, जेवण झालं आणि जे इडली आणि डोसेसाठी जे तांदूळ आणि पीठ मी ठेवलं होतं, भिजत ठेवलं होतं, तर ते ग्राइंड करून घेतलं आणि या मोठ्या कुकरमध्येच मी केलं, टाकलेलं आहे हे सगळं ग्राइंड करून, कारण की छान फर्मेंट होईल ना, तर एक कुकरसाठी इनफ आहे ते, म्हणजे कुकरमध्येच होऊन जाणार, असं बाहेर निघणार नाही. आणि 5 मिनिटापासून ह्याला कंटिन्यू फेटते मी. आता उद्याचं टेन्शन मिटलं माझं, उद्या डोसा बनवणार किंवा इडली बनवणार मी. आणि बेलाचं जस्ट जेवण झालं आता. आणि आज तुम्हाला माहिती का, मला माहिती नाहीये, नॉर्मली म्हणजे मला नॉर्मली मी पॉझिटिव्ह असते, नॉर्मली कामाचा उत्साह असतो, पण आज मला माहिती नाही कसं एकदम आज एक म्हणतो ना एकदम असं छान वाटतंय, खूपच पॉझिटिव्ह वाटतंय. कोणत्याच असं कामाचं आज एखादं दिवसभराचं काम करतं, पण एखाद्या वेळेस असं होतं ना, नाही आज हे नाही करायचं मला, मी नंतर करते. पण आज मला माहिती नाही, आज ना मला इतकं कामामध्ये उत्साह आला आणि एवढी एनर्जी येत होती आणि इतकं भारी वाटत होतं, मला माहिती नाही त्याचं कारण हे असू शकतं गणपती बाप्पा घरात आहे म्हणून. म्हणून मला खरंच इतकं भारी वाटत होतं, डबल एनर्जी होती माझ्यामध्ये, कामाचा उत्साह होता आणि सगळी कामं पटापट पटापट होत होती. तर गणपती बाप्पा आले, त्यामुळेच एक एनर्जी येतेच आणि अंगामध्ये वेगळीच एनर्जी असते आणि त्यामध्ये मग पॉझिटिव्हिटी एकदम वेगळी, तर एकदम भारी वाटते. म्हटलं चला हे मी तुमच्यासोबत शेअर करते आणि मस्त वाटते एकदम एकदम. सकाळी मंत्र लावले, म्हणजे डेली तर लावते पण गणपती बाप्पाचे स्पेशल मी मंत्र लावले. मग सकाळी पण संध्याकाळी सकाळ संध्याकाळ अगरबत्तीचा तो सुगंध घरात आणि भारी वाटतं, एकदम मस्त वाटतं. परी बेला पण इतकं छान वाटतंय. सकाळी बेलाने आरती मिस केली तर म्हणते मला संध्याकाळी मग आरती पाहिजे, आरती पाहिजे. तिला म्हटलं अगं आता दुपारी आरती नाही करत, संध्याकाळी करतो. मग तिला पण ती आरती करण्याची एवढी घाई, पण भारी वाटते. आणि तुम्हाला सुद्धा तेच वाटत असेल, आपण जेव्हा गणपती बाप्पा घरात असतो, तुम्ही पण तीच एनर्जी सेम फील करत असाल मला असं वाटतं. तर मला असं वाटतं तुमच्यासोबत शेअर करते आणि खरंच खूप मस्त वाटतंय. आणि आजचा दिवस एकदम वेगळ्याच लेवलचा होता असं मला वाटतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.